Nirma washing powder Nirma, दूध सी सफेदी nirma से आए, रंगीन कपडा भी खिल खिल जाए. ही जिंगल ऐकली की मन अगदी नाईन्टीज एटीजच्या आसपास फिरून येतं ना. त्या काळात जास्त Competition होती, स्वतःला सिद्ध करायची घाई. तरीही स्वतःची नोकरी सांभाळत या माणसानं त्याचा स्वतःचा ब्रँड यशस्वीरित्या लॉन्च केला होता. तो ब्रँड प्रोमोट करण्यासाठी स्वतः सायकलवरून फिरला होता, सेल्समन बनला होता आणि हा ब्रँड म्हणजे भारताची ओळख बनवला होता. पण मग याचं पुढे काय झालं? त्या काळात यशस्वी झालेला हा ब्रँड अचानक कुठे गायब झाला? त्याचा डाऊनफॉल कुठे झाला आणि का झाला? आजही तो बाजारात आहे, पण आता लोक मात्र त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, ते का? चला याच nirma ब्रँडची success story आणि डाऊनफॉल पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एका प्रतिष्ठित टीव्ही जाहिरातीमध्ये nirma मुलगी आकर्षक ट्यूनवर नाचत होती, ज्यानं अनपेक्षित व्यावसायिक स्पर्धेची सुरुवात केली, ज्यानं अखेरीस एक भारतीय टायकून तयार केला, करसनभाई पटेल, जो एका नम्र शेतकऱ्याचा मुलगा आणि विज्ञान पदवीधर. सुरुवातीला लालभाई समूहाच्या मालकीच्या अहमदाबादमधील न्यू कॉटन मिल्समध्ये लॅब टेक्निशियन म्हणून काम करत होता. यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये गुजरात सरकारच्या खाण आणि भूविज्ञान विभागात रसायनशास्त्रज्ञ म्हणून काम केलं. नोकरी होती, पण त्यात पाहिजे तसा पैसा नव्हता. पैसा पुरत नसल्यानं काहीतरी जोडधंदा करणं भाग होतं. आणि मग करायचं काय, तर या पठ्ठ्यानं स्वतःचा ब्रँडच काढायचं ठरवलं. केमिकल्सचं ज्ञान तर त्याला होतंच. मग तो प्रयोगशाळेत वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करू लागला आणि यातूनच शोध लागला तो nirma ब्रँडचा, nirma वॉशिंग पावडरचा. त्यांच्या प्रयोगशाळेतील कौशल्याचा वापर करून पटेल यांनी सोडा, राख आणि इतर साहित्य वापरून डिटर्जंट तयार करण्याचा प्रयत्न केला. एकदा त्यानं फॉर्म्युला पूर्ण केल्यावर त्यानं अर्धवेळ उपक्रम म्हणून त्याच्या शंभर स्क्वेअर फीटच्या माफक बागेत डिटर्जंट तयार करण्यास सुरुवात केली. शेजारच्या परिसरातून पायी चालत पटेलनं त्याचे डिटर्जंट घरोघरी तीन रुपयांना विकले, जे हिंदुस्तान युनिलिव्हरच्या तेरा रुपयांच्या सर्फपेक्षा बरेच स्वस्त होते. कामावर जाण्यासाठी पंधरा किलोमीटरच्या दैनंदिन सायकल प्रवासादरम्यान त्यानं दररोज सरासरी पंधरा ते वीस पॅकेटची विक्री केली, ज्यामुळे त्याच्या मूळ गाव रूपपूर गुजरातमध्ये निर्माच्या मागणीत वाढ झाली. व्यावसायिक क्षमता ओळखून करसनभाई पटेल यांनी निर्मावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तीन वर्षांनी नोकरी सोडली. त्यांनी त्यांची मुलगी निरुपमा यांच्या स्मरणार्थ या डिटर्जंटचं नाव ठेवलं nirma. तिला nirma म्हणून ओळखलं जात होतं, जी मरण पावली होती. तिच्या दुर्दैवी निधनाचं स्मरण म्हणून पॅकेजिंगवर आणि टीव्ही जाहिरातींमध्ये दाखवलेल्या पांढऱ्या पोशाखातील मुलीद्वारे केलं गेलं.
हाय क्वालिटीच्या आणि परवडणाऱ्या किमतीमुळे निर्मानं मध्यम आणि निम्न मध्यम वर्गात पटकन लोकप्रियता मिळवली. मोठ्या शहरांमधून बाहेरून विस्तार करण्याच्या पारंपरिक धोरणापासून दूर जात निर्मानं सर्फ सारख्या कॉम्पिटिटरचं वर्चस्व असलेल्या समृद्ध भागांऐवजी द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील शहरांना टार्गेट करून ग्रास रूट पर्यंतचा दृष्टिकोन स्वीकारला. तरीही अहमदाबादमध्ये सुरुवातीच्या यशानंतरही निर्माला किरकोळ विक्रेते शोधण्यात आव्हानांचा सामना करावा लागला, कारण दुकानं अपरिचित डिटर्जंटचा साठा करण्यास टाळाटाळ करत होती. अर्थात हा नवीन ब्रँड विकला जाईल की नाही, त्यांचा त्यात फायदा होईल की नाही ही त्यांना धास्ती होती. विक्रीला चालना देण्याच्या प्रयत्नात करसनभाईंनी दुकानदारांना क्रेडिट दिलं, पण उशिरा दिली जाणारी बिल्स आणि कारणांमुळे त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामुळे त्याला त्याच्या टीमला रिटेल आउटलेट्समधून सर्व न विकलेले Nirma पॅकेट्स परत मिळवण्याची सूचना द्यावी लागली. परिणामी कंपनीला आणखीन आर्थिक फटका बसला. या अडथळ्यांना न जुमानता करसनभाई पटेल यांच्या दृढ निश्चयानं आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोनानं अखेरीस प्रोफेशनल सिनॅरिओला आकार दिला आणि Nirma हे भारतातील घराघरात नाव बनलं. करसनभाई पटेल यांनी अडथळे दूर करण्यासाठी आणि ब्रँडची जागरूकता वाढवण्यासाठी धोरणात्मक उपक्रम तयार केल्यामुळे निर्माची व्हिजिबिलिटी वाढवण्यात प्रमोशननं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. निर्माच्या जाहिरातींनी ब्रँडला सर्फ सारख्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा यशस्वीपणे स्थान दिलं. स्पर्धक ब्रँड्सनं सांसारिक लॉन्ड्री ऍक्टिव्हिटीचं चित्रण केलं असताना निर्माच्या जाहिरातींनी ग्राहकांना आनंद देणारं काम खेळकर आणि आकर्षकपणे सादर केलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात Nirma डिटर्जंटची वाढलेली मागणी या जाहिरातींच्या प्रयत्नांमुळे निर्मात्यानं त्याच्या पुरवठ्याचा एक महत्त्वपूर्ण भाग तात्पुरत्या स्वरूपात काढून घेतला. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये निर्मानं सर्फला मागे टाकून भारतातील सर्वात लोकप्रिय डिटर्जंट बनण्यासाठी एक मैलाचा दगड गाठला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत निर्मानं देशाच्या detergent market मध्ये साठ टक्के वाटा उचलला. त्याच्या मूळ उत्पादनाच्या पलीकडे विस्तारत निर्मानं आंघोळीच्या साबणांचा समावेश करण्यासाठी त्यांच्या ऑफरमध्ये विविधता आणली आणि सोडा, राख, मीठ आणि स्कॉरिंग आयटम यासारखी नवीन उत्पादनं सादर केली. ब्रँडच्या यशामुळे एफ एम सी जी दिग्गज हिंदुस्तान लिव्हर लिमिटेड कडून प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे ऑपरेशन स्टिंग कडून निर्माची वाढ थांबवण्याच्या स्ट्रॅटजीचा भाग म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये व्हील वॉशिंग पावडर लॉन्च करण्यात आली. एच यू एल च्या प्रयत्नांना न जुमानता निर्मानं तिचा दबदबा कायम राखला. जवळपास साठ टक्के बाजार हिस्सा धारण केला आणि एक पूर्णांक बहात्तर लाख टनांहून अधिक विक्री केली. निर्माची वैशिष्ट्यपूर्ण जिंगल दूध सी सफेदी Nirma से आये, रंगीन कपडा भी खिलखिल जाए त्याच्या जाहिरातींमध्ये एक दशकाहून अधिक काळ टिकून राहिलं. ब्रँडची दीपिकाजी पात्र सर्फच्या ललिताजीशी स्पर्धा करत detergent market मध्ये एक उल्लेखनीय व्यक्ती बनली.
निर्मानं त्यांच्या कम्युनिकेशनच्या तीन चार टक्के माफक प्रमाणात मार्केटिंग कम्युनिकेशनसाठी वाटप केलं, जिथे स्पर्धकांनी सहा आठ टक्के खर्च केले त्यापेक्षा जास्त प्रमाणात कमी. ब्रँडनं त्याच्या मोहिमेशी वर्षानुवर्ष सातत्य राखलं. उल्लेखनीय म्हणजे निर्मानं बॉलिवूड अभिनेत्री सोनाली बेंद्रे हिच्या ब्युटी सोप्सचं समर्थन करण्यासाठी सहकार्य केलं. हे यश असूनही निर्मानं त्यांच्या प्रॉडक्टच्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणण्यात आणि टूथपेस्ट आणि हेअर केअर प्रोडक्ट सादर करण्यात आव्हानांना सामोरं जावं लागलं. पण काहीतरी वेगळं करण्यासाठी आणि स्वतःला प्रभावीपणे स्थान देण्यासाठी करसनभाईंनी संघर्ष केला. ग्राहकांची प्राधान्य महत्वाकांक्षी खरेदीकडे वळत असताना निर्माच्या कमी किमतीच्या स्ट्रॅटर्जीचा जोर कमी होऊ लागला आणि ब्रँडला अनब्रँडेड स्पर्धकांविरुद्ध बाजारातील हिस्सा टिकवून ठेवण्यात अडचणी आल्या. Nirma ब्लू आणि Nirma केक सारखी उत्पादनं सादर करण्याचा प्रयत्न वेगळी ओळख निर्माण करण्यात कमी पडले. इथेच माशी शिंकली. इतर डिटर्जंट ब्रँड्सच्या उलट, ज्यांनी विविध उत्पादनांच्या ऑफरसह व्हायरल आणि विविध जाहिरात मोहिमांचा स्वीकार केला, निर्मानं सातत्यपूर्ण दृष्टिकोन राखला आणि स्वतःला नाविन्यपूर्णतेपासून दूर नेलं. मल्टीनॅशनल आणि लोकल अशा दोन्ही स्पर्धकांनी त्यांच्या मेसेजिंगमधील विजिबिलिटी, प्रॅक्टिकलिटी आणि परवडण्यावर लक्ष केंद्रित केलं असताना निर्मानं प्रामुख्यानं फक्त परवडण्यावर भर दिला. लिनियर अल्किन बेन्झिन, जो डिटर्जंट उत्पादनात वापरलं जातं, आणि पाम तेल, जे साबण निर्मितीमध्ये वापरलं जातं, यांसारख्या प्रमुख घटकांच्या किमतीत वाढ होऊनही निर्मानं विस्तारित कालावधीसाठी किमती वाढवण्याचं टाळलं. मुंबई स्थित ब्रोकरेज फर्म अनालायझर्सच्या मते प्रतिस्पर्ध्यांनी इनपुट कॉस्ट इफेक्टचा प्रतिकार करण्यासाठी विविध किमतींवर उत्पादनं वैविध्यपूर्ण केली असताना Nirma केवळ पैशासाठी व्हॅल्यू व्हॅल्यू पर्याय म्हणून लोकोमोटेड आहे. हे सिंगल फोकस ब्रँडसाठी हानिकारक सिद्ध झालं. परिणामी त्याच्या मूळ व्यवसायातील बाजारपेठेतील हिस्सा कमी झालाय. एप्रिल दोन हजार सहा पासून कंपनीच्या शेअरची किंमत आणि नफा सतत घसरत चाललाय. आता याच्या या डाऊनफॉलला अनेक प्रमुख घटक कारणीभूत आहेत. ते कोणते हेही जाणून घेऊया. सगळ्यात आधी नाविन्यपूर्णतेचा अभाव. निर्मानं त्याच्या उत्पादनांच्या श्रेणींमध्ये कमीत कमी सुधारणा आणि नाविन्य दाखवले, जे त्यांच्या बाजारपेठेतील आघाडीच्या स्थानामुळे उद्भवलेल्या सेल्फ कॉम्प्लेकेन्सीची भावना आणि विकसनशील बाजारातील डायनामिक्सशी जुळवून घेण्यात अपयश दर्शवते. दुसरं कारण म्हणजे ग्राहक धारणा. कमी किमतीच्या धोरणामुळे ग्राहकांना Nirma हा निकृष्ट ब्रँड वाटला. H U L and P N G सारख्या एफ एम सी जी दिग्गजांच्या डिटर्जंट विभागाच्या प्रीमियमकरणामुळे ही धारणा आणखीनच वाढली. निर्माच्या अपयशाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे फोकसचा अभाव. त्याच्या सुरुवातीच्या वर्षाच्या पलीकडे निर्मानं त्याची मुख्य क्षमता ओळखण्यासाठी आणि त्याची ताकद समजून घेण्यासाठी संघर्ष केला. इतर विभागातील उपक्रम कंपनीसाठी महागडे ठरले, ज्यामुळे तिच्या एकूण घसरणीला हातभार लागला. आज सर्फ एक्सेल, टाईड, व्हील यांसारखे ब्रँड्स चर्चेत असले तरीही निर्मानं मात्र अजूनही त्यांचा वारसा टिकवून ठेवलाय. जरी Nirma त्यांच्या मालकांसाठी आज प्रॉफिटेबल नसलं तरीही आज निर्माच्या जिंगलमुळे ते सगळ्यांच्याच लक्षात आहे. त्यांची बाकी प्रॉडक्ट चालली नसतील तरीही सुरुवातीच्या काळात निर्मानं चांगला बिझनेस या ब्रँडला मिळवून दिलाय.
हे विसरूनही चालणार नाही. आता या ब्रँड बाबत तुम्हाला काय वाटतं? निर्मानं जर त्यांचं इनोव्हेशन वाढवलं असतं तर nirma अजूनही एक मजबूत ब्रँड म्हणून टिकला असता का? नव्वद नंतरच्या काळात वाढलेलं ग्लोबलायझेशन, त्याचप्रमाणे मल्टीनॅशनल कंपनीचं भारतात येणं आणि त्यांचं बिझनेस वाढवणं यामुळे सुद्धा निर्माच्या वाढीला फटका बसला असेल का? याबाबतची तुमची मतं काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.